आपल्या पाठीपासून पायापर्यंत अगदी शॉक बसल्यासारख्या वेदना जाणवत आहेत का? बसताना, उठताना किंवा झोपताना आपल्या पाठीच्या मागच्या भागामध्ये अगदी कळवळल्याप्रमाणे वेदना होत आहेत का? ही लक्षणे आपणाला जाणवत असतील तर ही सायटिकाची लक्षणं असू शकतात. पण काळजी करू नका, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये सायटिका म्हणजे काय, हा आजार कोणाला होतो, का होतो, या आजारामध्ये कोणती योगासनं आणि प्राणायाम आपल्याला उपयुक्त ठरतात, तसेच ह्या आजारामध्ये कोणत्या प्रकारचा आहार घ्यावा, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, या सर्वांचं विस्तृत विवेचन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सर्वप्रथम सायटिका म्हणजे काय ते पाहूयात. तर सायटिका हे नाव आपल्या शरीरामध्ये सायटिका नावाची एक सगळ्यात लांब आणि जाडसर अशी नर्व आहे, तिला आपण नस असं देखील म्हणतो. तर या नसेवरून ह्या आजाराला हे नाव पडलेलं आहे. तर सायटिका ही एक नर्व किंवा एक नस नसून आपल्या शरीरामधील 5 प्रकारच्या स्पायनल रूट पासून बनलेली आहे. म्हणजे आपल्या पाठीतल्या मणक्यांना जर आपण नावं दिली तर आपल्या पाठीमधील L4, L5, S1, S2 आणि S3 या 5 मणक्यांमधून ज्या नसा एकत्र येतात त्या एकत्र येऊन सायटिका नावाची नर्व किंवा नस तयार झालेली आहे. ही एक मोठी संवेदनावाहक नस आहे. ही नस कंबर, नितंब आणि गुडघ्यापर्यंत एकच असते, पण गुडघ्यापासून खाली हिचे 2 भागामध्ये विभाजन होतं. ती आपल्या पायाचा खालचा भाग, पंजा, बोट यांच्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे जेव्हा आपल्याला सायटिका नावाचा आजार निर्माण होतो तेव्हा ही नस आपल्या पायाच्या ज्या भागापर्यंत पोहोचते त्या भागामध्ये वेदना निर्माण होतात. आता सायटिकाची लक्षणं काय आहेत? तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे वेदना. ह्या वेदना आग लागल्याप्रमाणे म्हणजे बर्निंग सेन्सेशन किंवा विजेचा शॉक बसल्याप्रमाणे असतात. ह्या वेदना खाली आपल्या पायापर्यंत पोहोचतात. ह्या वेदना नेहमी शिंकताना, खोकताना, बसताना किंवा खूप वेळ बसल्यानंतर किंवा आपण पाठीवर झोपल्यानंतर वर पाय उचलताना बऱ्याचदा जाणवतात. त्यामुळे बसणं, चालणं किंवा झोपणं अवघड होतं. पाय सुन्न पडणे, मुंग्या येणे या प्रकारची लक्षणं आपल्याला जाणवायला लागतात. जास्त तीव्र लक्षणांमध्ये असह्य वेदना, पायामध्ये जास्त प्रमाणामध्ये सुन्नपणा वाढणे, लघवीवरती किंवा मलधारणेवरती आपलं नियंत्रण जाणे या पद्धतीची लक्षणं जास्त त्रासामध्ये निर्माण होतात.
तर ही झाली लक्षणं. तर आता सायटिकाची कारणं काय आहेत ते पाहूयात. तर सगळ्यात पहिलं कारण बघितलं तर स्लिप डिस्क हे कारण आहे. तर आपल्या पाठीच्या मणक्यांना आपण पाहिलं तर पाठीच्या मणक्यांमध्ये एक गादीसारखा भाग असतो आणि हा भाग सरकल्यामुळे याचा प्रेशर, दबाव सायटिका या नसेवर पडतो आणि त्यामुळे देखील आपल्याला हा त्रास जाणवतो. तसेच हर्निएटेड डिस्क म्हणजे हा जो काही गादीसारखा भाग आहे यामधला जो जेलसारखा पदार्थ बऱ्याचदा बाहेर येतो आणि याचं प्रेशर आपल्या सायटिका नावाच्या या नर्ववर पडतं आणि त्यामुळे या नर्वला सूज येणं किंवा या भागावर दबाव येणं ही लक्षणं निर्माण झाल्यामुळे आपल्याला ह्या सायटिकाचा त्रास निर्माण होत असतो. पुढची कारणं म्हणजे की आपल्या मणक्यांची झीज होणं, यामुळे देखील हा त्रास उद्भवू शकतो. आपली चुकीची बसण्याची पद्धत, एकाच पोझिशनमध्ये जास्त वेळाकरता बसणं, आपलं वाढलेलं वजन, बऱ्याचदा गर्भावस्थेमुळे आपल्याला सायटिकाचा त्रास होऊ शकतो. पाठीचे स्नायू कमकुवत होणं, अपघात होणे किंवा मणक्याच्या त्या भागावर अचानक झटका बसणे, स्पॉन्डिलायसिस किंवा मणक्यांचे वेगवेगळे त्रास, तर या सगळ्यामुळे सायटिका हा त्रास आपल्याला उद्भवू शकतो. तर आता सायटिका ह्या आजारावरती काही आपण आसनं आणि प्राणायाम कोणते करायचे ते पाहणार आहोत. तर चला, तर सर्वप्रथम आपण करणार आहोत सेतू बंधासन. तर यासाठी पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून आपले दोन्ही पाय हळूहळू आपल्याला आपल्या बैठकीच्या जवळ आणायचे आहेत. दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर करायचंय या प्रकारे आणि आपल्या दोन्ही हाताच्या साहाय्याने दोन्ही पायाचे घोटे पकडायचे. सुरुवातीला आपल्याला श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत सावकाश पाठ आणि कंबर जास्तीत जास्त वर उचलायची आहे. आणि या स्थितीमध्ये आपल्याला 5 सेकंद किंवा मनातल्या मनात 5 अंक म्हणेपर्यंत स्थिर राहायचंय. तर आपण काउंट करूया. 1 2 3 4 5. सावकाश रिलॅक्स. पाठ कंबर जमिनीवर आणायची. पुन्हा एकदा आपण करून बघूयात. श्वास घेत श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत सावकाश पाठ आणि कंबर वर आहे त्या स्थितीमध्ये स्थिर राहायचंय. 1 2 3 4 5. रिलॅक्स. सावकाश पाठ जमिनीवर. सेतुबंधासन करताना सुरुवातीला या आसनामध्ये 5 सेकंद स्थिर राहायचा सराव करायचा आहे आणि हळूहळू स्थिर राहणं 5 सेकंदापासून 10 सेकंद, 15 ते 30 सेकंदापर्यंत वाढवत न्यायचं आहे. त्याच प्रकारे दररोजच्या सरावामध्ये याची आवर्तनं करताना 2 आवर्तनापासून सुरुवात करून ही आवर्तनं 4 ते 5 आवर्तनापर्यंत आपल्याला वाढवत न्यायची आहे. आता पुढचं आसन आहे पवनमुक्तासन. तर हे आसन देखील आपल्याला पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून करायचं आहे. त्यासाठी आपल्याला दोन्ही पाय या प्रकारे गुडघ्यात वाकून जवळ आणायचे आहेत. आता सावकाश हे दोन्ही पायवर उचलून घ्यायचे आहेत या प्रकारे आणि हे पाय उचलून आपल्या पोटावर येतील या पद्धतीने जवळ आणायचे आहेत. दोन्ही हातांनी या पायाला मिठी मारायची आहे. ही बोटं एकमेकात लॉक होतील या प्रकारे. आणि आपल्याला जर शक्य असेल तर आपले खांदे, मान, डोकं वर उचलून घ्यायचंय. सावकाश आपल्याला श्वास सोडत करायचंय मात्र ही क्रिया. आणि जितकं शक्य होईल तितकं जवळ न्यायचंय डोकं, मान आणि कपाळ. थोडा वेळ स्थिर राहायचंय. आपण काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश दोन्ही हात जागेवर, दोन्ही पाय जमिनीवर. पुन्हा एकदा आपण करून बघूयात पवन मुक्तासन. दोन्ही पाय या पद्धतीनं गुडघ्यामध्ये वाकवलेले आहेत आणि सावकाश दोन्ही पाय उचलून पोटावर आणायचे आहेत. दोन्ही हातांनी पायाला मिठी मारायची आहे. बोट एकमेकांमध्ये लॉक करत या पायांना जास्तीत जास्त पोटावर प्रेस करायचंय. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनीच आपलं डोकं आणि मान वर उचलायची आहे. जर मानेचे काही त्रास असतील तर मान जमिनीवर ठेवून हे आसन केलं तरी चालणार आहे. तर मी आता मान उचलून हे आसन करणार आहे. तर सावकाश श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू डोकं मान वर उचलत यायचं आहे. जेवढं शक्य होईल तितकं वर यायचं आहे आणि स्थिर व्हायचंय. 1, 2, 3, 4, 5. सावकाश सोडायचे, रिलॅक्स. आपलं डोकं, मान, खांदे जमिनीवर आणायचे. दोन्ही हात जागेवर आणि दोन्ही पाय सावकाश जमिनीवर.
तर पुढचं आसन आहे भुजंगासन. तर यासाठी आपल्याला पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. तर या पद्धतीनं आपल्या शरीराची स्थिती आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या छातीच्या रेषेत आणायचे आणि कपाळ जमिनीवर टेकवायचे. मागे दोन्ही पाय जुळलेले आहेत. आणि आता सावकाश पुन्हा एकदा श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत सावकाश. आता आपल्याला फक्त डोकं आणि आपले खांदे, मान एवढंच वर उचलायचंय. पोट जमिनीवर तसं स्थिर ठेवायचंय. या प्रकारे सावकाश श्वास घेत. आता या स्थितीमध्ये आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढा वेळ स्थिर राहायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. सावकाश रिलॅक्स. कपाळ टेकवले, हात जागेवर. तर पुन्हा एकदा आपण हे आसन करून बघूयात. तर परत सावकाश दोन्ही हात आपल्याला छातीच्या रेषेत आणायचे या पद्धतीने आणि कपाळ टेकवायचं आहे. श्वास सोडायचा आहे आणि सावकाश श्वास घेत डोकं, मान, छातीपर्यंतचा भाग वर न्यायचा आहे आणि थोडा वेळ स्थिर राहायचंय या पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5. सावकाश रिलॅक्स. हळूहळू खाली यायचंय. छाती, मान आणि कपाळ सावकाश खाली जमिनीवर, दोन्ही हात जागेवर, हनुवटी पुन्हा टेकलेल्या स्थितीत ठेवायची.
तर सुरुवातीला आपल्याला भुजंगासन करताना 5 सेकंदापर्यंत हे आसन टिकवण्याचा सराव करावा. हळूहळू याचा सराव नियमित केल्यानंतर या आसनामध्ये राहणं हे 15 सेकंद ते 30 सेकंदापर्यंत वाढवावं. दररोजच्या सरावामध्ये प्रॅक्टिस करत असताना 2 ते 3 आवर्तनं याची नियमितपणे करावीत, म्हणजे या आसनाचा फायदा आपल्याला सायटिका या आजारामध्ये मुक्तता मिळण्यासाठी नक्कीच होईल. आता पुढचं आसन आहे शलभासन. तर या आसनासाठी देखील आपल्याला पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. तर या प्रकारे आणि सावकाश आता दोन्ही हाताचे तळवे आपल्याला आपल्या दोन्ही पायाच्या मांडीखाली घ्यायचे या पद्धतीने. आपली हनवटी टेकलेली ठेवायची आहे आणि सावकाश श्वास घेत आपण हे शलभासन करताना एका एका पायाने करणार आहोत, त्यामुळे याला अर्ध शलभासन असं देखील आपल्याला म्हणता येईल. तर सावकाश श्वास घेत आपल्याला सुरुवातीला आपला डावा पाय वरच घ्यायचा आहे आणि पाय उचलताना तो गुडघ्यातून वर उचलायचा आहे आपल्याला, गुडघा सरळ ठेवून. तर श्वास घेत सावकाश जितकं शक्य होईल तितकं वर घ्यायचं आहे आणि या स्थितीमध्ये स्थिर राहायचंय. 1 2 3 4 5. रिलॅक्स. सावकाश पाय जमिनीवर आणायचा आहे. आता याच प्रकारे आपण दुसऱ्या पायाने देखील करून बघूयात. श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत सावकाश उजवा पाय वर आणायचा आहे. गुडघ्यातून सरळ ठेवत स्थिर ठेवायचा आहे. 1 2 3 4 5. रिलॅक्स. सावकाश पाय जमिनीवर. सावकाश दोन्ही हात आपल्याला काढून घ्यायचे.
तर शलभासन करताना देखील याच पद्धतीनं आपण सुरुवातीच्या काळामध्ये 5 सेकंद किंवा 5 काउंट करेपर्यंत आपला पायवर टिकवायचा आहे आणि सराव झाल्यानंतर हळूहळू ही पाय टिकवण्याची वेळ वाढवायची आहे, ती 5 सेकंदापासून 15 सेकंद ते 30 सेकंदापर्यंत. दररोजच्या सरावामध्ये या आसनाची दोन्ही पायांनी 3-3 वेळा किंवा 4-4 वेळा अशा पद्धतीने आवर्तन करावी. तर पुढचं आसन आहे मार्जरी आसन. तर या आसनामध्ये जाण्यासाठी सावकाश आपल्याला दोन्ही हात या पद्धतीने आणायचे आहेत. दोन्ही पायामध्ये गुडघ्यामध्ये थोडं अंतर करायचंय आणि मागे पायाच्या चवड्यामध्ये देखील अंतर करायचंय. आता सावकाश श्वास घेत आपल्याला जास्तीत जास्त मान वरती वळवायची आहे आणि आपली कंबर आणि पाठ खाली दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश पुन्हा एकदा श्वास सोडत आपली मान हळूहळू आत घ्यायची आहे आणि हनुवटी कंठकूपात लागेल या प्रकारे जास्तीत जास्त मान आत वळवून आपली पाठ, कंबर, खांदे वरती ओढून घ्यायचं. पुन्हा एकदा सावकाश श्वास घेत मानवर, कंबर खाली, पाठ खाली.
श्वास सोडत पुन्हा एकदा सावकाश आपली हनुवटी कंठकोपापर्यंत आणायची आहे. मान आत वळलेली आहे. खांदे, पाठ, कंबर वर ओढून घ्यायची जास्तीत जास्त. सावकाश मान सरळ करायची आणि रिलॅक्स व्हायचंय. तर या प्रकारे मार्जरी आसन करताना आपण 5 वेळा याची आवर्तन करू शकतो. हळूहळू ही आवर्तन संख्या 7 ते 10 पर्यंत वाढवत न्यायची आहे. तर पुढचं आसन आपण करणार आहोत वक्रासन. तर यासाठी या पद्धतीने दोन्ही पाय सरळ केलेले आहेत, दोन्ही हात आपल्या बैठकीच्या बाजूला टेकलेल्या स्थितीमध्ये यायचं आहे. सर्वप्रथम आपण एक पाय फोल्ड करणार आहोत. तर डावा पाय मी या पद्धतीने गुडघ्यात वाकून जवळ केलाय. आता उजवा हात सावकाश आपल्याला वळून मागे घ्यायचा आहे, शरीरापासून थोडासा लांब, आणि डावा हात या बाजूने उचलून या पद्धतीने याची बोटं पायाच्या दिशेला राहतील या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहेत. तळ हात जर टेकत नसेल तर जितकं शक्य आहे तिथपर्यंतच न्यायचा आहे. जर टेकत असेल तर हा हात जमिनीवर या प्रकारे टेकवायचा आहे आणि सावकाश आपली मान जास्तीत जास्त मागे वळवायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या उजव्या खांद्याच्या या खांद्याच्या पलीकडे आपल्याला जास्तीत जास्त बघता येईल, बघण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. शक्य असेल तर आसनामध्ये डोळे बंद करून स्थिर राहायचंय किंवा 5 काउंट होईपर्यंत या आसनामध्ये आपण स्थिर राहायचा प्रयत्न करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश आपली मान सरळ करायची आहे. आपला डावा हात उचलून जागेवर न्यायचा आहे, उजवा हात पुन्हा सरळ करायचा आहे, आपला पाय सरळ करून घ्यायचा आहे. तर आता हेच आसन आपल्याला दुसऱ्या बाजूने करायचं आहे. म्हणजे आता उजवा पाय आपण फोल्ड करणार आहोत. तर सावकाश आपल्याला याच प्रकारे उजवा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे. जर आपला पाय पूर्ण जवळ येत नसेल तर हाताच्या साहाय्याने आपण थोडासा जवळ घेतला तरी चालणार आहे. आता आपला हा डावा हात हा थोडासा मागे घ्यायचा आहे आणि बोट वळवून घ्यायची आहेत मागच्या दिशेला. आता सावकाश उजवा हात उचलायचा आहे आणि हा हात आपल्याला डाव्या पायाच्या बाजूने ठेवायचा आहे. याची बोटं पायाच्या दिशेकडे राहतील या पद्धतीने. आणि आता मान जास्तीत जास्त आपल्याला मागच्या बाजूला म्हणजे डावीकडे वळवायची या प्रकारे. खांद्याच्या पलीकडे आपल्याला जितकं बघता येईल तितकं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि थोडा वेळ स्थिर व्हायचं आहे. आपण काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. सावकाश रिलॅक्स. आपली मान सरळ, दोन्ही हात आपले सावकाश जागेवर आणि आपला पाय सरळ. वक्रासनाचा सराव करताना सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला 5 सेकंद हे आसनात स्थिर राहायचा सराव करायचा आहे. एकदा व्यवस्थित सराव झाला की हा स्थिरतेचा काळ 5 सेकंदापासून 15 ते 30 सेकंदापर्यंत वाढवत न्यायचा आहे. तसेच दररोजच्या सरावामध्ये याची आवर्तन करताना देखील दोन्ही बाजूंनी
दोन दोन आवर्तनांनी सुरुवात करून हळूहळू ही आवर्तनं आपल्याला 4 आवर्तनांपर्यंत वाढवत न्यायची आहेत. ह्या आसनांबरोबरच प्राणायाम करताना प्राणायामामध्ये आपण अनुलोम विलोम प्राणायाम हा 5 ते 7 मिनिटांपर्यंत करू शकतो. भ्रामरी प्राणायाम हा आपण 3 मिनिटं किंवा 5 मिनिटांपर्यंत करू शकतो. दीर्घ श्वसन हे 5 मिनिटांपर्यंत करू शकतो. या सर्व विषयांवरती मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेले आहेत, तर आपण हे व्हिडिओ पाहून हे प्राणायाम व्यवस्थित शिकून आणि नंतरच हे प्राणायाम करावेत. ही आसनं करत असताना जर आपल्याला मध्ये मध्ये आसन करताना काही थकवा जाणवत असेल तर आपण मध्ये मध्ये शवासन घेऊन त्यानंतर दुसरं आसन करू शकता. शवासन कसं करायचं ह्यावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. आपण हा व्हिडिओ बघून शवासन समजून घेऊन शवासन करू शकता. आपण आता जी काही आसनं पाहिलेली आहेत तर सुरुवातीच्या काळामध्ये ही आसनं करत असताना आपण जसं मी आपल्याला आसनं करताना देखील सांगितलंय की मनातल्या मनामध्ये आपण 5 अंक काउंट करून हे आसन तितक्या वेळ धरून ठेवू शकता. हळूहळू जसजसा आपला सराव वाढत जाईल तसतसं आपल्याला ही वेळ थोडीशी वाढवत न्यायची आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण 5 सेकंद किंवा 5 अंक काउंट करेपर्यंत हे आसन पकडून ठेवू शकत असू तर हळूहळू आपल्याला हे 10 सेकंद म्हणजे 10 अंक मनात म्हणेपर्यंत हळूहळू 15 सेकंद, 30 सेकंद तर इथपर्यंत ह्या आसनाचा आपल्याला कालावधी वाढवत न्यायचा आहे. सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये जर आपण योगासनं करत नसाल तर प्रत्येक आसन हे 5-5 सेकंद करावं. दुसऱ्या आठवड्यामध्ये हे आसन 10 ते 15 सेकंदापर्यंत न्यायचा प्रयत्न करावा आणि त्यानंतर 2 आठवडे व्यवस्थित सराव झाल्यानंतर हे आसन आपण 30 सेकंदापर्यंत वाढवत न्यावं. तर या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप आपण ही आसनं आपल्याला ही टिकवणं वाढवू शकतो. प्रत्येकाची क्षमता वेगळी आहे, त्यामुळे आपल्या क्षमतेप्रमाणे आपल्याला हे वाढवत न्यायचे, कोणताही अट्टहास न करता. ही आसनं करताना देखील जर आपल्याला वेदना जास्त जाणवत असतील तर लगेच त्या ठिकाणी आपल्याला हे आसन थांबवून थोडा वेळ आपल्या शरीराला रिलॅक्स करायचंय आणि त्यानंतरच आपल्या पुढच्या क्रिया आपल्याला चालू ठेवायच्या. आपण ही जी काही योगासनं करतो किंवा प्राणायाम करतो मग ह्या आसनामुळे आपल्याला नेमके काय फायदे होतात असा प्रश्न आपल्याला पडत असेल तर ह्या व्यायामामुळे आपली जी सायटिका नर्व जी काही दबलेली आहे तर ती हळूहळू मोकळी व्हायला सुरुवात होते. तसेच सायटिकाच्या पेनमुळे आपल्या पाठीमधील जे काही स्नायू कडक झालेले असतात तर ते कडक झालेले स्नायू रिलॅक्स व्हायला लागतात, त्या भागात थोडीशी लवचिकता वाढायला मदत होते. तसेच आपल्या पाठीची बळकटी वाढते, म्हणजे पाठीमध्ये एक स्ट्रेंथ निर्माण होते. पाठीमध्ये रक्ताभिसरण सुधारण्यासाठी देखील याची मदत होते. हळूहळू नियमित सरावामुळे या वेदना देखील कमी व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर आपलं पोश्चर सुधारायला मदत होते. तसेच सायटिका हा आजार जर बरा झाला असेल तर तो पुन्हा पुन्हा होऊ नये, त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील एक्सरसाइज आपल्याला खूप मदत करते. तर सायटिकासाठी योग्य आहार काय घ्यायचा आहे ते पाहूयात. तर सूज कमी करण्यासाठी लसूण, हळद, आलं याचा समावेश आपल्या आहारामध्ये, आपल्या वेगवेगळ्या भाज्यांमध्ये आपण करायचा आहे. त्याचबरोबर ओमेगा-3 फॅटी ॲसिड युक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यावेत, जसे बदाम, अक्रोड, जवस किंवा याला काही ठिकाणी अळशी असं देखील म्हणतात. तर यामुळे आपल्या स्नायूमधील लवचिकता वाढते, आपल्या नर्व्हला म्हणजे आपल्या नसांना पोषण मिळतं. त्यामुळे ओमेगा-3 फॅटी ॲसिड युक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यावेत. तसेच कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसाठी आपल्या आहारामध्ये दूध, ताक, खजूर यांचा समावेश देखील आपण करू शकतो. तसेच पाण्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये भरपूर ठेवायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपला आहार हा ताजा, हलका अशा स्वरूपात घ्यावा. आता सायटिकामध्ये कोणत्या कोणत्या सवयी टाळायच्या ते पाहूयात. तर सर्वप्रथम आपल्याला रात्रीचं उशिरा झोपणं, झोपेचं प्रमाण कमी असणं हे टाळायचं आहे. झोपेतून उठताना देखील एकदम सरळ होऊन न उठता आपल्याला पाठीवरून एका कुशीवर वळून मगच उठायचंय. त्याचबरोबर जास्त वेळ बसून राहणं, उंच हिलचे चप्पल वापरणं, ज्या चप्पलचं सोल हार्ड आहे अशा चप्पल वापरणं टाळलं पाहिजे. अचानक वळणं किंवा पाठीला झटका देऊन उठणं किंवा जास्त वजनदार वस्तू उचलणं, तर ह्या गोष्टी देखील आपल्याला सायटिका ह्या आजारामध्ये टाळणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम बंद करणं हे आपल्याला टाळणं गरजेचं आहे. तर सायटिका ह्या आजारामध्ये आपल्याला नियमित एक्झरसाइज, नियमित व्यायाम खूप गरजेचा आहे, कारण व्यायाम हेच आपलं औषधाचं काम करतं. सायटिका हा आजार हा त्रासदायक असतो, पण योग्य प्रकारची योगासनं, प्राणायाम आणि आहाराने तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तुम्ही दररोज नियमितपणे 20 ते 30 मिनिटं वेळ स्वतःसाठी दिला तर ऑपरेशन देखील टाळता येऊ शकतं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्यांना कोणाला सायटिका हा आजार असेल त्यांना या आजारातून बरं होण्यासाठी त्यांची मदत व्हावी हे जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच खाली कमेंटमध्ये आपल्याला आणखीन कोणत्या विषयावर या प्रकारे माहिती हवी असेल तर मला जरूर सांगा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या शरीरासाठी योग्य अशा योगक्रिया करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.